नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, talathi bharti दोन हजार पंचवीस सव्वीस सतराशेपेक्षा जास्त जागा ग्राम महसूल अधिकारी अर्थात तलाठी पदासाठीच्या ह्या भरल्या जाणार आहेत. या संदर्भात पाहू शकता विविध जे महसूल विभागाचे मंत्री आहेत, त्याचबरोबर कॅबिनेट अंतर्गत जे मंत्री आहेत, विविध नेते आहेत, यांच्या अंतर्गत घोषणा केल्या जात आहेत की तलाठी पदभरती प्रक्रिया लवकरच जाहिरात येईल, जाहिरात राबवली जाईल. या संदर्भात पाहू शकता आपल्याकडे ज्या काही आढावा आहेत याबद्दलच्या महत्त्वाच्या ज्या अपडेट आहेत त्या आपण आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये जाणून घेणार आहोत. महत्त्वाचे प्रश्न असे आहेत, पाहू शकता तलाठी पदभरती जी आहे ही जाहिरात खरंच येणार आहे का, म्हणजे ह्या वर्षी येणार आहे का, निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी ही जाहिरात येण्याची शक्यता किती आहे, निवडणूक ही कधी असणार आहे, त्याचबरोबर भरतीबाबत जे सध्याच्या अपडेट आहेत आढावा आपण डिटेलमध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर परीक्षा एम पी एस सी मार्फत सुद्धा होऊ शकते की टी सी एस एस घेईल याबाबत सुद्धा महत्त्वाची अपडेट आहे. तर ज्या काही घोषणा केल्या जात आहेत संदर्भासहित डिटेलमध्ये माहिती पाहूयात. सुरुवातीपासून आढावा जो आहे या पदभरतीबाबतचा आपण घेणार आहोत. या अगोदर पाहू शकता आठ ते नऊ महिन्यापासून तलाठी पदभरती राबवण्यासाठीच्या घोषणा सुरू आहेत. त्या अगोदर पाहू शकता दोन हजार तेवीस सालीची जी चार हजार सहाशे चव्वेचाळीस जागांसाठीची तलाठी पदभरती झाली, यामध्ये त्या उमेदवारांना नियुक्तीपत्र नियुक्ती देण्याची कार्यवाही अजूनसुद्धा सुरू आहे. त्यासाठी पाहू शकता निवड यादीला सहा महिने म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. आता ही मुदतवाढ संपुष्टात आली असून तलाठी पदभरती राबवण्यासाठीचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र कधीपर्यंत येऊ शकते जाहिरात याबाबतच आपण डिटेलमध्ये सुरुवातीपासून आढावा घेऊयात, डिटेलमध्ये माहिती पाहूयात. व्हिडिओ जो आहे अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, शेवटपर्यंत पाहणं खूपच आवश्यक आहे. त्याचबरोबर नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब बटन करून सबस्क्राईब करून घ्या. तर डिटेलमध्ये आपण पाहूयात. पहिल्यांदा पाहू शकता सुरुवातीलाच शंभर दिवसांचं जे राज्य शासनाचा जो कार्यक्रम आहे या अंतर्गत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिले होते. हे खूप अगोदरचं आहे, पाहू शकता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवर आले आहेत आणि विधानसभा अधिवेशनाच्या म्हणजे अधिवेशन जे आहे पावसाळी अधिवेशन त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांनी सर्व प्रधान सचिवांची बैठक घेत महत्त्वाच्या सूचना ह्या दिल्या होत्या. यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की राज्यामध्ये दीड लाख नोकर भरतीची प्रक्रिया राबवण्याच्या सूचना देखील त्यांनी दिल्या आहेत आणि सर्व सूचना पाहू शकता या अंतर्गत यंत्रणा तांत्रिकदृष्ट्या सक्षम करून लोकांना कशा प्रकारे चांगली सेवा देता येईल याबाबत त्यांनी निर्णय घेतला होता. यामध्ये काय काय आदेश होते तर पाहू शकता प्रत्येक विभागाने शंभर दिवसांचा कार्यक्रम सादर करायचा आहे. त्याचबरोबर दीड लाख भरतीचे जे आदेश आहेत हे आदेश आपल्या सरकारवर पोर्टलवर नव्याने सुरू करावेत. दिल्लीत महाराष्ट्र सदनाच्या माध्यमातून स्वतंत्र कक्ष उभारावा. त्याचबरोबर या पद्धतीने महत्त्वाचं होतं दीड लाख पदांसाठीची पदभरती यामध्ये आदेश देण्यात आला होता. ही पहिली अपडेट आपल्याकडे होती, आढावा घेतोय आपण. त्यानंतर पाहू शकता अधिवेशन झालं, पावसाळी अधिवेशन, यामध्ये सुद्धा हा निर्णय आला होता. त्या अगोदर पाहू शकता सध्याची परिस्थिती, तलाठी पदभरती झालेली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तलाठी पदभरती झाले, मात्र तरीसुद्धा जे तलाठ्यांची जे जागा आहेत, काही जागा अजूनसुद्धा रिक्त आहेत, काही जागा पूर्णपणे या भरल्या गेल्या नाही आहेत. तर त्यामुळे पाहू शकता ही जी जुनी बातमी आली होती पेपरमध्ये ती सुद्धा आपण पाहणार आहोत. यामध्ये असं स्पष्ट सांगण्यात आलं होतं, पाहू शकता ही बातमी आहे, एका तलाट्याकडे एक ग्राम महसूल अधिकाऱ्याकडे तीन ते चार गावांचा हा कारभार आहे आणि महसूल विभागात राज्यभर दोन हजार चारशे एकाहत्तर. आता आपल्याला काय सांगितलंय महसूल मंत्र्यांनी की दोन हजार सातशे एक हजार सातशे पदे रिक्त आहेत आणि त्याची पदभरती राबवली जाणार आहे. मात्र पाहू शकता या अगोदरची माहिती होती तलाट्यांची दोन हजार चारशे एकाहत्तर पदे हे रिक्त आहेत. यामध्ये गट ड पर्यंत पाहू शकता सरळ सेवाची ही माहिती देण्यात आली होती. या अंतर्गत राज्यात महसूल विभागात सुमारे तीन हजार पदे रिक्त आहेत आणि त्या पाहू शकता त्याही सर्वाधिक दोन हजार चारशे एकाहत्तर रिक्त पदे हे तलाट्यांचे असणारे. सद्यस्थितीत एका तलाट्याकडे तीन ते चार गावांचा कारभार हा दिला गेला आहे आणि प्रत्येक गावाला आठवड्यातून एक दिवस तलाठी जातो आणि पाहू शकता अनेक गावात तलाठी पंधरा दिवसातून एकदाच येतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चावडीच्या ज्या पायऱ्या आहेत किमान चार वेळा तरी चढाव्या लागतात. त्यामुळे पाहू शकता त्यांची कामं ही पूर्ण होत नाही आहेत. अशा पद्धतीची ही अपडेट जुनी होती. तर पाहू शकता त्यानंतरनं अधिवेशन जे आहे पावसाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन जे झालं होतं यामध्ये सुद्धा यावरती जो निर्णय प्रश्न जो आहे हा प्रश्न पावसाळी अधिवेशनामध्ये विचारण्यात आला होता. महसूल मंत्र्यांना हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर यामध्ये काय म्हटलं होतं पाहू शकता, चोवीस सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. काशीनाथ महादेव दाते सर पारनेर सन्माननीय महसूल मंत्री पुढील गोष्टींचा खुलासा करतील काय? तर यामध्ये सांगितलंय काय राज्यात, यावर सुद्धा आपण एक स्वतंत्र व्हिडिओ डिटेलमध्ये घेतला होता. तर आढावा घेतोय आपण, पाहूयात. राज्यात महसूल विभागात तीन हजार पदे रिक्त असून दोन हजार चारशे एकाहत्तर पदे ही तलाट्यांची असल्याची पाहू शकता तलाट्यांची असल्याची एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निदर्शनास आले आहे. हे खरं आहे काय? त्याचबरोबर तसेच सातबारा, शेतसारा वसुली करणे, गाळपेठ पंचनामे करणे, नैसर्गिक आपत्ती, त्याचबरोबर रेतीवर देखरेख करणे व निवडणुकीची सर्व कामे ही तलाट्यांना करावे लागतात, हे सुद्धा खरं आहे काय? त्याचबरोबर तसेच सध्या एका तलाट्याकडे तीन ते चार गावांचा अतिरिक्त भार असल्यामुळे तलाट्यांना नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. त्यानंतर पाहू शकता प्रकरणी शासनाने चौकशी करून रिक्त असलेल्या तलाट्यांच्या पदभरतीबाबत कोणती कारवाई केली आहे असा प्रश्न त्यामध्ये विचारण्यात आला होता. आता यावर महसूल मंत्री जे आहेत यांनी काय उत्तर दिलंय, चंद्रशेखर बावनकुळे यांनी उत्तर दिलेलं आहे, महसूल वन विभाग शासन निर्णयान्वये तलाठी संवर्गाचे पदनाम ग्राम महसूल अधिकारी असे करण्यात आले आहे. आणि सद्यस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची सतराशे पदे रिक्त आहेत. त्यांनी सांगितलं होतं सुद्धा, त्यावेळेला सांगितलं होतं, पाहू शकता सतराशे पदे रिक्त आहेत. आणि प्रश्न दुसऱ्याचं प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय. तर यामध्ये रिक्त असलेल्या ग्राम महसूल अधिकारी या गटांचा पदांचा अतिरिक्त कार्यभार लगतच्या सज्जाच्या किंवा अन्य सज्जाच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे सोपवून नियमित कामकाज पार पाडण्यात येत आहे. तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबत पाहू शकता जाहिरात प्रसिद्ध देण्यात आली होती आणि आज अखेरीस यामध्ये उमेदवारांना नियुक्ती सुद्धा देण्यात आली आहे असे त्यांनी म्हटलंय. आणि त्याच्यानंतरनं ग्राम महसूल अधिकारी संवर्गाचे रिक्त असलेली भरती जी आहे मान्यतेने कार्यवाहीसाठी सादर करण्यात आली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस साठीची कार्यवाहीसाठी पुढे सादर करण्यात आली होती. आता यानंतर पाहू शकता महसूल सेवकांना तलाठी भरतीत राखीव जागा देण्यासाठीचं ही लेटेस्ट पाहू शकता. ही जी अपडेट आहे ही सोळा ऑक्टोबरची अपडेट आहे. सोळा ऑक्टोबरचं यामध्ये सोळा सतरा ऑक्टोबरची ही अपडेट आहे, ही महत्त्वाची आहे. पाहू शकता एक एकदम एकदम नवीनमध्ये सतराशे जागांसाठी त्यांनी यामध्ये आश्वासन दिलं होतं की महसूल सेवकांना तलाठी भरतीमध्ये राखीव जागा मिळतील आणि सतराशे जागांसाठीची ही जाहिरात येणार आहे. यामध्ये पाहू शकता महसूल सेवकांना त्यामध्ये राखीव जागासुद्धा असतील आणि त्याचबरोबर त्यांना जे एक्स्ट्रा मार्क्स जे आहे गुण त्यांच्या सेवेनुसार महसूल सेवकांना त्यांच्या सेवेनुसार दिले जाणार आहेत असं त्यामध्ये म्हटलं होतं. तर ही एक लेटेस्ट अपडेट आहे, यामध्ये सुद्धा घोषणा करण्यात आली होती. तर अशा पद्धतीने आपण पाहतोय पाहू शकता जवळजवळ आठ ते नऊ महिन्यापासून यामध्ये घोषणा होत आहेत. ही एक घोषणा पाहू शकता राज्यात लवकरच सतराशे तलाट्यांची पदभरती प्रक्रिया महसूल सुरू झाली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिली होती. तर या अंतर्गत पाहू शकता पुन्हा एकदा घोषणा केली होती आणि यामध्ये काय म्हटलं होतं की महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिली आहे. त्यामुळे पाहू शकता स्पर्धा क-, परीक्षाचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांना डिसेंबर अखेरपर्यंत आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता हे सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आपल्याकडे प्राप्त झाल्या, आढावा आपण चेक केलाय. आता महत्त्वाची माहिती म्हणजे पदभरती प्रक्रिया ही कधीपर्यंत येऊ शकते. आता महत्त्वाचं काय आहे तर आपण पाहिलंय, पुन्हा एकदा सांगू इच्छितो की जी निवडणूक आहे निवडणुकीची आचारसंहिता पूर्वी ही जाहिरात येणं आवश्यक आहे. याचाच अर्थ आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय जाणून घेणं आव-, आवश्यक आहे की निवडणूक जी आहे हिची आचारसंहिता ही कधीपर्यंत लागू शकते. तर आपल्याकडे जी आढावा माहिती आहे यानुसार पाहू शकता महाराष्ट्रामधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची अधिसूचना लवकरच जाहीर होईल, परंतु पाहू शकता त्याबाबतची तारीख सध्या तरी निश्चित नाही आहे. आणि याबाबत काय ठरलंय तर सर्वोच्च न्यायालयाने अधिसूचना चार आठवड्यात देण्याचे आदेश दिले होते आहेत. निवडणुका यथावकाश पाहू शकता यथाशक्य चार महिन्यात पूर्ण होईल अशी मुदत दि-, यामध्ये देण्यात आली होती. आणि एस ई सीने सांगितलं होतं की निवडणुका दिवाळीनंतर म्हणजे ऑक्टोबरच्या शेवटी किंवा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये घेण्यात याव्यात. आता पाहू शकता ऑक्टोबर जवळजवळ संपलाय, ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता खूप कमी दिसते, म्हणजेच नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता संहिता जी आहे लागण्याची सगळ्यात जास्त शक्यता आहे. मतदारांची यादी एक जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणूनची मंजूर करण्यात यावी असं त्यामध्ये सांगितलं होतं. त्याचबरोबर एस ई सीने वॉर्ड पुनर्रचनासाठी एकतीस ऑक्टोबर ही तारीख दिली होती. याचाच अर्थ ऑक्टोबरपर्यंत तरी आचारसंहिता लागत नाही आहे, नोव्हेंबरमध्ये लागण्याची सगळ्यात जास्त शक्यता आहे. आता आपली पदभरती जाहिरात ही कधीपर्यंत येऊ शकते, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा. ही जी जाहिरात आहे तलाठी पदभरतीची ही कधीपर्यंत येऊ शकते, तर याबाबत सुद्धा आपल्याला सांगू इच्छितो की पाहू शकता ही जी पदभरती जाहिरात आहे तलाठी पदभरती ही जाहिरात जी आहे निवडणुका कधी होणार हे निश्चित नसलं तरी अधिसूचना ही लवकरच येणार आहे आणि प्रक्रिया दिवाळीनंतर न सुरू होण्याची शक्यता आहे. दिवाळी संपलेली आहे पाहू शकता, म्हणजेच नोव्हेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत जी आचारसंहिता आहे हे लागण्याची शक्यता आहे. पूर्णपणे निवडणुका हे जानेवारी एकतीस दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. अंतिम तारीख जी आहे ही सर्वोच्च न्यायालयाने जी ठरवली आहे यानुसार जानेवारी एकतीस दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण होणं आवश्यक आहे. आता जर आपण पाहिलं तर तलाठी पदभरती ही जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते, तर याचा अंदाज जर आपण पाहिलं तर पाहू शकता निवडणुका आचारसंहिते अगोदर म्हणजेच पंधरा नोव्हेंबरपर्यंत जाहिरात येण्याची तलाठी पदभरतीची जाहिरात जी आहे ही येण्याची शक्यता आहे. आणि जर त्या अगोदर नाहीच आली पंधरा तारखेपर्यंत आचारसंहितेच्या अगोदर, त्यानंतर न पाहू शकता पुढचे तीन महिने म्हणजे डिसेंबर असेल, जानेवारी असेल, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे तीन महिने जे आहे हे निवडणुकीमध्ये जाणार आहेत. आणि या कार्यकाळामध्ये जाहिरात शंभर टक्के येणार नाही आहे. त्याच्या अगोदर जर जाहिरात ह्या वर्षी आली तर शंभर टक्के ही पदभरती प्रक्रिया टी सी एस मार्फत होईल, टी सी एसकडून घेतली जाईल. टी सी एसचा पॅटर्नसुद्धा आपण या अगोदर पाहिला होता, तर यामध्ये जास्त काही फरक नाही आहे. दोन हजार चोवीसचा जो पॅटर्न होता दोन हजार तेवीस चोवीसचा सेम त्या त्याच पद्धतीने हा पॅटर्न असणार आहे. डिटेलमध्ये मी सिलेबस आणि त्याचबरोबर एक्झाम पॅटर्नवर व्हिडिओ केलेला आहे, लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता. जर दोन हजार पंचवीस याच वर्षामध्ये जर जाहिरात येते तर शंभर टक्के टी सी एस घेईल. मात्र पाहू शकता फेब्रुवारी आणि मार्चपर्यंत गेली तर जाहिरात जी आहे ही एम पी एस सीकडे जाऊ शकते. अर्थात एम पी एस सीकडे जरी गेली तर एम पी एस सीकडे पुन्हा त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी ठरवण्यासाठी पाहू शकता एम पी एस सीसाठी पुन्हा एक ते दोन महिने जास्त घेऊ शकते, त्यामुळे जाहिरात पुन्हा लेट येऊ शकते. जर चांगली गोष्ट आपल्यासाठी अशीच असणार आहे की एस टी सी एस मार्फत ह्या महिने ह्या वर्षाच्या अगोदरच नोव्हेंबर डिसेंबरमध्येच जाहिरात येणं हे अपेक्षित आहे. याचं कारण पाहू शकता निवडणुका आहेत आणि निवडणुकामध्ये निवडून येणंसुद्धा सरकारला शासनाला आवश्यक आहे. त्या अंतर्गत जाहिरात जी आहे हे सुद्धा आत्ता येण्याची सगळ्यात जास्त शक्यता आहे. नोव्हेंबर पंधरापर्यंत हे जाहिरात जी आहे येऊ शकते आणि पुढच्या महिन्यामध्ये जर जाहिरात आली टी सी एस घेणार हे शंभर टक्के असणार आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता ही पदभरतीची जी आहे टी सी एसमार्फत घेण्याची सगळ्यात जास्त शक्यता असणार आहे. टी सी एसमार्फतच ही पदभरती घेतली जाईल आणि ह्या पंधरा दिवस अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. तलाठी पदभरतीची जाहिरात येण्याची शक्यता सगळ्यात जास्त ह्या पंधरा दिवसांमध्ये आहे आणि जर या पंधरा दिवसांमध्ये तलाठी पदभरती जाहिरात जर आली नाही तर शंभर टक्के ती पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये फेब्रुवारी आणि मार्चमध्ये येण्याची शक्यता आहे. त्यावेळेला मात्र एम पी एस सी घेईल का टी सी एस घेईल हे त्यावर अवलंबून असेल. फेब्रुवारीपर्यंत शक्यता आहे की टी सी एसकडेच देण्यात येईल परीक्षा, कारण पाहू शकतो एम पी एस सीला पुन्हा सगळी प्रक्रिया प्रोसेस करायला दोन ते तीन महिने जास्त वेळ लागू शकतो. त्यामुळे टी सी एस जी आहे लवकर परीक्षा घेऊ शकते. अशा पद्धतीचा हा सध्याचा जो अंदाज आहे हा असणार आहे. अर्थात हा माझा अंदाज आहे. पाहू शकता निवडणुकीच्या आचारसंहिता कधी लागत आहेत, अधिसूचना कधी येते यावर सगळं अवलंबून असणार आहे. त्याचबरोबर जर समजा जाहिरात अगोदर आली आचारसंहितेच्या अगोदर तर निवडणुकीच्या कार्यकाळात कदाचित परीक्षा घेण्यासाठीचा आपल्याला जी संधी आहे ती दिली जाऊ शकते. यावर पुन्हा आपल्याला पुढची जी काय अपडेट असेल ही प्राप्त होईलच. तर अशा पद्धतीने सतराशेपेक्षा जास्त जागांसाठीची तलाठी पदभरती जाहिरात सध्याचे जे अपडेट आहेत त्यानुसार कधीपर्यंत जाहिरात येऊ शकते याबाबत आपण डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये अपडेट जे आहे आढावा घेतलेला आहे. या संदर्भात ज्या काही पुढच्या महत्त्वाच्या अपडेट असतील त्या मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.